दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगड मतदारसंघावर आपला दावा करत अजित पवार यांनी राष्ट्रवादीचे पहिल्या फळीचे नेते सुनील तटकरे यांच्या नावाची महाआघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर मात्र महाआघाडीमध्ये सर्व काही अलबेल असल्याची चिन्हे दिसत नाही. कर्जत खालापूर मतदारसंघात राजकीय शिमगा पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिवसेना शिंदे गटात मोठा कलगीतुरा रंगला आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाचे पुढील पंचवीस वर्ष आमदार हे महेंद्र थोरवेच असणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे सुधाकर घारे हे फक्त भावीच आमदारच बनून राहणार असल्याची घणाघाती टीका शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी केली आहे. शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर केलेल्या टीकेला राष्ट्रवादीने जोरदार प्रत्युत्तर दिले असून शिवसेनेनेही राष्ट्रवादीला जशास तसे उत्तर दिले आहे. कर्जत खालापूर मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा आणली असून येणाऱ्या पुढील पंचवीस वर्षात आमदार हे फक्त महेंद्र थोरवे असणार असा दावा जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी केला आहे.
होते. म्हणजे हे जे आता तटकरे साहेबांच्यावरती मार्मिक टीका झाल्यानंतर जसे तडफडून तडफडून जागे झाले, तर तुम्ही खरे कार्यकर्ते, खरे नेते, तुम्ही सुरेश लाडांच्यावरती अन्याय झाला असताना जर उफाळून पेटले असते, जर खऱ्या अर्थाने जर त्यांची बाजू लावून धरली असती तर आज बिचारे सुरेश लाडांना पक्ष सोडून भाजपला मध्ये जाण्याची गरज वाटली नसती. त्याच्यामुळे आमदारांच्या एखाद्या भाषणावरती लगेच पत्रकार परिषद घेऊन लगेच उत्तर देणं म्हणजे हे तटकरे साहेबांना खुश करण्यासाठी हे सगळं त्यांचं चाललेलं कटकारस्थान आहे. आमदारांच्या बरोबर आम्ही आहोत. आम्ही तटकरे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि मावळला तर आम्ही रांड उठू आणि खासदारांना मागच्या वेळेला पडल्या मतांपेक्षा जास्त मतं देऊ. आमचा या ठिकाणी चक्क आमचं सगळ्यांचं मत आहे, आदरणीय नरेंद्र मोदीजी चारशे पार पुन्हा मुख्य पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागांच्या वरती त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सर्व जागी निवडून येण्यासाठी आम्ही अथक प्रयत्न करणार आहोत. त्यातच तटकरे साहेब साहेबांच्या बाबतीमधून दक्षिण रायगडमधून जी काय कार्यकर्त्यांची प्रमुख पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, युवा सेनेचे आणि जे तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या काही समस्या असतील त्या समस्या लवकरच या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर सोडून महायुतीमध्ये कुठलाही वाद नसणार नाहीये आणि तो होणारही नाही. त्यामुळे तटकरे साहेबांचं पण तिकडे नुकसान व्हायला नको, इकडे खासदारांचं व्हायला नको. परंतु छोट्या छोट्या गोष्टीवरून जर आमदारांच्यावरती टीका करणार असतील आणि आमदारांच्यावरती भाषण ठोकून शाबासकी मिळण्यासाठी प्रयत्न करत असतील तर शिवसेना सुद्धा त्याच पद्धतीने त्यांना ठोशाला ठोसा देईल. आणि सुधाकर भाऊंना जर आमदारकीची घाई झाली असेल, महायुती असून सुद्धा तुम्हाला जर एवढीच घाई असेल तर तुम्ही लढा महेंद्र थोरवेंच्या समोर. कोण कोणाला पायाखाली चिरडते हत्तीच्या ते थोड्याच कालावधी समजेल. फक्त हिंमत असेल तर तुम्ही लढून दाखवा. आणि आज आम्ही तन मन धन या मतदारसंघामध्ये शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. प्रत्येक तीनशे पस्तीस मतदान केंद्रावरती आमच्या कार्यकर्त्यांची फौज आहे आणि प्रत्येक गावात वाडीत आमदार साहेबांनी विकासाचा डोंगर उभा केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना पराभवाची भीती अजिबात नाही. आणि म्हणून ते मी सांगतात का मी आमदार झालेलो मी समाधानी आहे. याचा अर्थ त्यांची इच्छा संपले आणि तुम्ही त्यांची आमदारकी लढवण्याची इच्छा नाही, तुम्ही तुमच्याच मनामधून तुम्ही बोलून दाखवता. तर असं का नाहीये, तर तुम्ही आमच्या समोर एकदा लढा, ते एकदा काय व्हायची ते कुस्ती होऊन जाऊ द्या.
lokshakti live साठी राकेश खराडे, रसायनी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.